राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी संगीता अभिजित हार्गे यांची निवड करण्यात आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आदेशाने संगीता अभिजित हार्गे यांची आज मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयामध्ये महिला प्रदेशाध्यक्ष सौ रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते निवडीचं पत्र देऊन निवड करण्यात आली यावेळी अल्पसंख्याक सलचे जिल्हाध्यक्ष भाई बारगीर मिरज शहराध्यक्ष अभिजित हार्गे राष्ट्रवादी शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी सौ शारदा माळी सौ भुवनेश्वरी महेश बसर इतर महिला पदाधिकारी उपस्थित होत्या आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुंबई कार्यालयामध्ये संगीताताई हरगे यांची सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे ताईंचं काम हे गेले अनेक वर्ष खूप उत्तमरित्या त्या काम करत आहेत नगरसेविका म्हणून दोन टर्म त्या निवडून आल्या आहेत जेव्हा पुराची परिस्थिती आलेली होती दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांनी त्यावेळेस ग्राउंडवर उतरून काम केलं होतं पुरातल्या एफेक्टेड लोकांसाठी स्वतः तिथे जाऊन त्यांनी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी मदत कार्य त्यांनी खूप उत्तमरित्या केलं होतं त्यांचं काम हे कायम पक्षासाठी आदरणीय जयंत पटेल साहेब असतील पवार साहेब असतील सुप्रियाताई ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने त्या उत्तमरित्या काम करतातच आहेत अजून आत्ता त्यांच्या खांद्यावरती आम्ही शहर आ... अध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे आणि त्या उत्तमरित्या संघटन करून पक्षाला बळ देण्याचं काम करतील हा आम्हाला विश्वास आहे आमच्या सगळ्यांच्या वतीने ताईंना शुभेच्छा संगीता ताई उत्तमरित्या पक्ष तळागळापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहतील